DBC लाईव्हमध्ये आपले आम्ही स्वागत करतो. आजच्या बातम्या. अमेरिकेत राष्ट्रपती पदासाठी प्रचारसभेवेळी डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळीबार, सुदैवाने ट्रम्प बचावले, मारेकऱ्यांना सुरक्षा रक्षकांनी जागेवरच केले ठार. स्पेनच्या कार्लोस अल्कराज याने जोकोविचला हरवून विम्बल्डनचा विजेता ठरला. 7 राज्यात झालेल्या विधानसभा पोटनिवडणुकीत इंडिया आघाडीला घवघवीत यश, 13पैकी 10 जागांवर विजय मिळवला, तर भाजपला केवळ 2 जागा. आदिवासी विद्यार्थ्याच्या मृत्यूनंतर त्रिपुरामध्ये पसरला आहे तणाव. थॉमस मॅथ्यूज क्रुक्स नावाच्या तरुणाने ट्रम्प यांच्यावर गोळीबार केल्याचे उघड झाले आहे. मात्र सुरक्षा रक्षकांनी त्याला जाग्याच ठार केले. आणि राज्यातील बातम्या. शरदराव पवार यांच्यावर टीका करणारे छगन भुजबळ यांनी पवारांच्या सिल्वर ओकवर जाऊन भेट घेऊन आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी सल्लामसलत केल्याचे सांगण्यात आले. तब्बल 26 तासानंतर कोकण रेल्वेचा मार्ग झाला सुरू, मात्र प्रवाशांचे अतोनात झाले हाल, संतप्त प्रतिक्रिया देण्यात आली. मविआला शह देण्यासाठी भाजपची नवीन रणनीती, अजित पवार यांच्या पुढाकाराने तिसरी आघाडी स्थापनेची शक्यता. लाडकी बहीण योजनेसाठी पैसे मागणाऱ्यांच्यावर आता होणार कडक कारवाई, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले संकेत. उद्या मंगळवारपासून 10वी व 12वी पुरवणी परीक्षा सुरू होत आहे. राज्यातील वारकऱ्यांना वृद्धापकाळात सहाय्यासाठी पेन्शन योजना लागू करण्यात येत असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे. लोकसेवा आयोगाच्या सन 2019मध्ये घेण्यात आलेल्या नायब तहसीलदार पदासाठी पात्र 85 उमेदवारांना प्रशिक्षणानंतर आता सेवेत रुजू करून घेण्यात येत आहे. आणि आता जिल्ह्या जिल्ह्यातील स्थानिक बातम्या. गडहिंग्लज तालुक्यातील आप्पासाहेब नलवडे साखर कारखान्याने KDCकडून घेतलेले 55 कोटी रुपये विनियोग अनियमिततेबाबत लेखापरीक्षण होणे आणि कारवाई होणे विना प्रस्तावित 300 कोटी रुपये कर्जाला घेण्यात आले आहे हरकत. तिलारी धरणातून विसर्ग सुरू, नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. आज सोमवारी पहाटेपासून हा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे तिलारी धरणाच्या परिसरात राहणाऱ्या गावातील नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नागरिकांनी या परिसरामध्ये कपडे धुण्यास जाणे किंवा जनावरांना चारण्यास नेणे किंवा अन्य कोणत्याही प्रकारे जावे जाण्याचे टाळावे असे प्रशासनाच्या वतीने कळवण्यात आलेले आहे. त्यामुळे खबरदारी भगतवारी असे म्हटलेले आहे. सध्या पाणी विसर्ग साखर नवीन करण्यात असल्यामुळे. कागल तालुक्यातील करनूर येथे दोन बंद घरांच्या कडीकोयंडा उचकटून चोरांनी चोरीचा प्रयत्न केला. नीट परीक्षेत गुण वाढवून देतो असे सांगून सुमारे 1 कोटी 8 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्याला बेळगाव पोलिसांनी घेतले ताब्यात.